मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. फसवणुकीच्या गुन्ह्यातील संशयिताला जामीन मिळवून देण्यासाठी 5 लाख रुपयांची मागणी केल्याचा गुन्हा दाखल असलेल्या मुंबई पोलीस दलातील सहाय्यक फौजदारासह अन्य एकाला लाचलुचपतच्या अधिकाऱ्यांनी न्यायालयाच्या परवानगीनंतर मंगळवारी अटक केली आहे. न्यायालयाने दोघांनाही 21 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान यातील प्रमुख संशयित न्यायाधीश धनंजय निकम यांनी जामिनासाठी उच्च न्यायालयामध्ये अर्ज दाखल केला आहे. आनंद खरात तसेच मुंबई येथे कार्यरत असलेला सहाय्यक फौजदार किशोर खरात अशी पोलीस कोठडी सुनावण्यात आलेल्यांची नावे आहेत. याबाबत एका युवतीने तक्रार दिली होती. तिच्या वडिलांवर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल आहे. त्यामध्ये त्यांना अटक केली असून सध्या ते न्यायालयीन कोठडीत आहेत. जामीन मिळण्यासाठी त्यांनी जिल्हा न्यायालयामध्ये अर्ज दाखल केला. तो तिसरे जिल्हा आणि सत्र न्यायाधीश धनंजय निकम यांच्या न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. तो जामीन अर्ज मंजूर करण्यासाठी किशोर खरात आणि आनंद खरात यांनी न्यायाधीश निकम यांच्या सांगण्यानुसार महिलेकडे 5 लाख रुपये लाचेची मागणी केल्याची तक्रार आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर न्यायाधीश निकम यांनी जिल्हा न्यायालयामध्ये अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायाधीश जोशी यांनी हा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळून लावला. दरम्यान या गुन्ह्यामधील आनंद खरात तसेच किशोर खरात हे दोघे सोमवारी दुपारी स्वतःहून जिल्हा न्यायालयामध्ये हजर झाले होते. त्यानंतर न्यायालयाने त्यांना कारागृहात पाठवले. मंगळवारी दुपारी लाचलुचपत विभागाचे उपाधीक्षक राजेश वाघमारे यांनी दोघांचा ताबा मिळवण्यासाठी न्यायालयीन प्रक्रिया सुरू केली होती. दुपारी न्यायालयाने मुंबईच्या फौजदारासह अन्य एकाला अटक करण्याची परवानगी दिली आहे. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.